आज सकाळी लवकर उठून मला टिफिन बनवायचा होता, म्हणून मी पटकन भाजी बनवायला घेतली होती आणि चपात्या वगैरे करून झाल्या होत्या माझ्या. तर इथं मी आता पटकन कुकरमध्ये भाजी बनवून घेत आहे. आज मी फ्लावर बटाट्याची भाजी बनवत आहे आणि मी कुकरमध्ये भाजी बनवत आहे, कारण पटकन भाजी तयार होते. ह्याच्यानंतर मी पटकन टिफिन भरून दिला होता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? तर चला सगळेजण नाश्ता करायला या. आम्ही नाश्ता करत आहे. आज मी मस्तपैकी पोहे बनवलेले आहे. गरम गरम पोहे आहे, शेंगदाणे आहे. इथं चिकूचं रडायचं चालू आहे. चिकूला आमच्या भूर फिरायला जायचं आहे. चला सगळेजण नाश्ता करूया.
शरूला स्कूलला सुट्टी होती, कारण तिच्या स्कूलची पिकनिक गेली होती. तर म्हटलं चला आज काहीतरी सुट्टीचा उपयोग करून घेऊया, कारण संडेला तर मला थोडाही टाईम भेटला नव्हता एक्स्ट्रा जी कामे असतात ते करायला. म्हणून मी आज इथं नाश्ता वगैरे करून घेतला होता. त्याच्यानंतर पटकन झाडू वगैरे मारून घेतला आणि इथे मी कपाट वगैरे लावायला घेतलं होतं, कारण माझ्या मुली दोन्ही कपाट खूप अस्ताव्यस्त करून ठेवतात. तर मग म्हटलं पटकन कपाट वगैरे लावून घ्यावं, कारण कपाट जर ऑर्गनाईज असेल तर खूप छान वाटतं, नाहीतर सगळं विस्कटलेलं असेल तर काहीच कुठे गोष्टी सापडत नाहीत आपल्याला. तर मी पटकन कपाट वगैरे लावून घेतलं. त्याच्यानंतर मी असं साईडला एक ऑर्गनायझर घेतलेलं होतं ऑनलाईन, तर त्यात पण सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त झालेल्या होत्या. तर मग म्हटलं ते पण आज करून घ्यावं पटकन. तर इथं मी करत होते, तर त्याच्यामध्ये पण चिकू मदतीला येत होती, शरू मदतीला येत होती. दोघेही माझं मदत पण करत होते आणि थोडंसं काम पण वाढवत होत्या. चिकू तर काम करण्यापेक्षा खूप वाढवतच होती, तरी पण तिला थोडंसं समजावून थोडंसं पटकन कामं उरकायला घेतली होती. पटापट डबे वगैरे पुसून घेतले, कारण धुवायला तर टाईम नव्हता, कारण मला कपडे वगैरे पण भरपूर धुवायची होती. कारण आम्ही मध्ये गावासनं आल्यावर लग्नाची जी कपडे होती, जी एकदा एकदाच घातली होती, तर ती धुवायची झाली नव्हती. पण ते कसं बिना धुता ठेवू नाही शकत आहे, तर ती मग मला आज म्हटलं धुवून टाकावी, म्हणून ते सगळे कपडे मी धुवायला टाकली होती. तर ते पण मला उरकून घ्यायचं होतं. आमच्या शरूला पण इथं सगळ्या गोष्टी टापटीपमध्ये ठेवायची सवय आहे, परंतु चिकूमुळे जरा थोड्या सगळ्या गोष्टी इकडे तिकडे होत राहतात, कारण ती छोटी आहे तर तिला सगळ्या गोष्टी इकडे तिकडे टाकायला आवडतात. आता इथे पण आम्ही सगळं करतोय, तर ते एक एक गोष्ट उचलून घेऊन जात आहे. तिच्या हातून पटकन गोष्टी उचलायला लागतात, नाही तर त्या गोष्टी परत आहे तशा आपल्याला मिळत नाहीत. कपाटाबरोबर मी या सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज केल्या होत्या आणि मी माझ्या साड्या वगैरे जे आहे त्या मी कपाटामध्ये ठेवत नाही, त्याच्यासाठी मी सेपरेट ऑर्गनायझर ऑर्डर केलं होतं ऑनलाईन. तर मी त्याच्यामध्ये साड्या ठेवते. तर त्या सगळ्या पण मी सेट करून ठेवल्या होत्या. आणि जे मुलींचे पण एक्स्ट्रा जे कपडे असतात, म्हणजे जे फॅन्सी कपडे असतात, ते सगळ्या पण मी बॅगमध्ये भरून ठेवते. कपाटामध्ये फक्त जे रोज लागतात आपल्याला तेच कपडे मी ठेवते. तर इथे बघा माझं सगळं ऑर्गनाईज करून झालेलं आहे.
इथं जे आपल्याला जे रोज तयार व्हायसाठी सामान लागतं ते सगळं वरच्या कप्प्यामध्ये ठेवून दिलं होतं. त्याच्यानंतर बाकी जिथे रुमाल वगैरे असतात तर आणि किचनमध्ये पण लागणारे किचनचे टॉवल वगैरे तर ते सगळे ठेवले होते. इथे चरूचं सगळं क्राफ्टचं सामान होतं. आणि त्याच्यानंतर इथं जे मी थोडंसं स्वतःसाठी काही क्रिएटिव्हिटीसाठी जे सामान वापरते किंवा माझे माईक्स म्हणा, स्केच पेन्स म्हणा जे आहे किंवा डायरी वगैरे ते सगळं ठेवते. त्याच्यानंतर सॉक्स वगैरे त्याच्यासाठी पण एक सेपरेट कप्पा केला आहे, कारण तिच्या पप्पाचे आणि शरूचे दोघांचे सॉक्स असतात. आणि त्याच्यानंतर खाली लास्टला औषधांचा पण कप्पा केलेला होता, जेणेकरून सगळी औषधं आपल्याला जागच्या जागी सापडतील. त्याची एक्स्ट्रा जी होती, जे न लागणारी औषध होती किंवा जी ओपन केलेली होते ते काही जास्त दिवस चालत नाही, तर ते मी सगळी फेकून दिली होती. तर इथं बघा अशा पद्धतीचं मी कपाट लावून घेतले आणि आम्ही असं कपाटामध्ये एक एक्स्ट्रा कप्पा करून घेतलेला आहे, कारण तो खूप मोठा होता, त्याच्यामुळे जास्त कपडे त्यात बसत नव्हती किंवा असं व्यवस्थित ठेवता येत नव्हती. तर तिथं आम्ही असं लाकडाचं घरीच त्याला असं तयार करून घेतलेलं आहे. तर इथं सगळं पसारा लावून झालेला आहे.
तर आता मी कपाट वगैरे माझं क्लिनिंग वगैरे करून झालेलं आहे. आणि आता मी बाकीचे म्हणजे कपडे वगैरे पण भरपूर पडलेले आहेत. गावावरून आणलेली जी लग्नाचे कपडे होते ते पण धुवायची राहिली होती, तर ती पण मी बादलीमध्ये भरून ठेवलेली आहे धुण्यासाठी. तर आता ती धुवायची आहे. त्याच्या आधी आम्ही आता जेवण करून घेणार आहे. झाल्यानंतर मग राहिलेली बाकीची कामं वगैरे करणार आहे. तर आजचा सुट्टीचा दिवस माझा असाच कामामध्ये वगैरे चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये चिकूची मध्ये मध्ये लुडबुड चालूच असते. तर मी तुम्हाला माझं कपाट आणि मी कशा पद्धतीने लावले ते पण दाखवणार आहे आणि माझ्या साड्यांचं कलेक्शन वगैरे पण मी एक दिवशी व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. तर भेटूया आपण.
आमचं काम करत असताना इथे चिकू पण खूप दमलेली होती, तर तिला खूप भूक लागली, कारण सकाळी तिने आमच्याबरोबर नाश्ता व्यवस्थित केलेला नव्हता, कारण तिला पोहे वगैरे जास्त आवडत नाहीत. आज नाश्त्याला पोहे असल्यामुळे तिने थोडेच खाऊन घेतले होते. तर आता तिला पटकन भूक लागली होती म्हणून तिला मी हाताने चारत होती. आणि जर तिला हाताने खायला दिलं तर ते निम्मं ताटात असतं आणि निम्मं खाली असतं, मग त्याच्यामुळे थोडं मी तिला चारत होते. तर इथं तिचं TV बघत बघत खायचं चाललेलं होतं आणि थोडंसं एन्जॉय पण करत होती खाताना. तर इथं पटकन म्हटलं हिला चारून घ्यावं. इथे बघा तिचे नखरे कसे चालू आहे ते, नाहीतर तिला हातानेच खायला आवडतं, ती अजिबात चारून देत नाही.
हे पण उघड. भाकरीन भाजी ठेवली साईडला, आता हे खाऊ खायचा.
नीचे
अभी हो गया था पलटी. बस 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 चिकू थांब. खावा हे पण खावा आणलंय, भजी.
खावा.
सुकी चटणी कोण खातं असं?
कोण खातं?
चला भाजी भाकरी खाऊया जरा.
चिकू खाती?
शरू ये ना जेवायला.
चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.